शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील आले पिकामध्ये जर कधी आपल्याला बॅक्टेरियल करपा जर कधी बघायला मिळत असेल तर अशा वेळेस नेमकी काय उपाययोजना केल्या पाहिजे, चला तर मी सांगतो. त्या अगोदर या चॅनल नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा, जेणेकरून आले पिकासंबंधित असेच नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचेल. शेतकरी मित्रांनो, बॅक्टेरियल करपा येण्याचं मुख्य कारण हे बी होऊ शकतं, ज्यावेळेस आपल्या पिकामध्ये पाणी पतलं होत असतं त्यावेळेस कुठलेही अळी वगैरे असेल तर जेणेकरून डंक मारला तर आपल्या पानावर आपल्याला टिपके टिपके आणि करपा आपल्याला बघायला मिळतो. तर अशा वेळेस नेमकी काय उपाययोजना केल्या पाहिजे, तर त्यासाठी एक जबरदस्त कॉम्बिनेशन सांगतो. याचा वापर जर कधी आपल्या आले पिकामध्ये केला तर आपल्या पिकामध्ये जो काय करपा आपल्याला बघायला मिळणार नाही. त्यासोबतच आपल्या पिकामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे काळोखी देखील बघायला मिळेल व जे काही आळी वगैरे असेल त्यापासून बी नियंत्रण आपल्याला बघायला मिळतं. तर शेतकरी आपल्याला करप्यासाठी यायचं आहे नेटिओ. नेटिओचा वापर जर आपण आपल्या पिकामध्ये केला तर आपल्याला करप्यावर नियंत्रण बघायला मिळू शकतं. त्यासोबतच शेतकरी आपल्याला एक कीटकनाशक घ्यायचं आहे. कीटकनाशकामुळे जे काही आपल्या पिकामध्ये जे काही आळी वगैरे असेल तर यापासून नियंत्रण आपल्याला बघायला मिळेल. आणि सोबतच आपल्याला एक मायक्रो न्यूटनचा देखील स्प्रे घ्यायचा आहे त्याच्यामध्ये, जेणेकरून आपल्या पिकामध्ये जो काही पिवळेपणा असेल यापासून बी आपल्याला नियंत्रण बघायला मिळेल. बाकी शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा, जेणेकरून आले पिकासंबंधित असेच नवीन व्हिडिओ तुम्हाला वेळेत बघायला मिळेल. त्यासोबतच हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या आले उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत नक्कीच पोहोचवा, जेणेकरून त्यांचा देखील निश्चितच फायदा होऊ शकतो.